दिवाळी सणाला काही दिवस असताना जिल्हा परिषद शाळा रानशेत येथे दिवाळी सणाचा उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक तसेच गावकरी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि लक्ष्मीपूजनाने झाली. शाळेच्या परिसरात रंगीबिरंगी रांगोळ्या, फुलांच्या तोरणांनी आणि दिव्यांच्या सजावटीने सणमय वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांनी दिवाळीविषयी माहितीपर गीते, कविता, नाटिका आणि फटाक्यांच्या सुरक्षित वापराबाबत जनजागृतीपर भाषणे सादर केली. त्यांच्या सादरीकरणातून दिवाळीचा खरा अर्थ आणि सणामागील संस्कृतीचे महत्त्व प्रभावीपणे मांडले गेले. मुख्याध्यापक कुशाल राठोड सर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक व सुरक्षित दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले. त्यांनी सण साजरा करताना सामाजिक भान ठेवण्याचे महत्त्वही समजावून दिले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना गोडधोड पदार्थांचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने शाळेत व गावात सणासारखा आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षिका Shrimati Gaikwad madam, Valvi sir, Mane sir यांच्यासह संपूर्ण शिक्षक वर्ग व पालकांनी सहकार्य केले. News police reporter Madhav Tala, Ranshet.
Sir, तुम्ही तुम्ही जसं नाचते ना तसं हे येतील. तुम्ही तुम्ही थोडं मध्ये मध्ये व्हा. मध्ये व्हा. हा, चला, वळून सांगते. ए, अजून टाळी मारा. येतो एक दोन.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.